आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधून सौ.मनिषा साबळे निवडणूक लढविणार, महिलांच्यातून मोठा प्रतिसाद. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मधून गेल्या 10 वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्य करत असलेल्या सौ.मनिषा जगदीश साबळे यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. प्रभागातील नागरिक व महिलांनी दाखवलेला विश्वास आणि आग्रह लक्षात घेऊनच ही उमेदवारी असल्याचे त्या म्हणाल्या. सौ.मनिषा साबळे या सावित्रीबाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जत या संस्थेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी उपक्रम सातत्याने राबवत आहेत. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी घेतलेल्या उपक्रमामध्ये 8 मार्च जागतिक महिला दिन, नवरात्र उत्सव, नागपंचमी, रंगपंचमी, संक्रांत निमित्त हळदी कुंकू समारंभ तसेच महिला उद्योजकांनी तयार केलेल्या पदार्थांच्या फूड स्टॉलचे आयोजन यांचा समावेश आहे. याशिवाय मोरे कॉलनी येथे आठवड्यांचा बाजार, गरजू नागरिकांना मदत, कोरोना काळातील सेवा कार्यशाळांना मदत, महिलांसाठी रोजगार निर्मिती उपक्रम ही त्यांच्या कार्याचा भाग राहिलेला आहे. सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे तसेच महिलांना स्वावलंबी बनवणे हेच आपले ध्येय असल्याचे सांगितले. सौ.मनिषा साबळे म्हणाल्या, नागरिकांचा आणि विशेषतः महिलांचा दाखवलेला विश्वास हीच माझी खरी संपत्ती आहे. प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांची सेवा करणे व महिलांच्या प्रगतीसाठी अधिक व्यापक उपक्रम राबविणे हीच माझी प्राथमिकता असेल. प्रभागातील महिलांनी आणि नागरिकांनी सौ.मनिषा साबळे यांच्या उमेदवारीस उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवलेला असून त्यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 7चा सर्वांगीण विकास अधिक गतिमान होईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी घेतलेल्या उपक्रमामुळे पक्षाकडून उमेदवारी निश्चित मिळणार असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. त्यामुळे एकंदरीत प्रभाग क्रमांक 7मध्ये त्यांनी जोरदार तयारी केलेली आहे. काँग्रेस पक्षाकडून त्यांनी उमेदवारी मागितलेली असून त्यांच्या या उमेदवारीला सर्वच परिसरातून मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.